हा शिवसंकल्प अभियान हा कार्यकर्त्यांचा मेळावा. आपापल्या भागातून हे कार्यकर्ते शिवसेनेचं काम करतायत. हे एवढे कार्यकर्ते जेव्हा निवडणुकीमध्ये जो कोणी आपला उमेदवार असेल महायुतीचा त्याचा जेव्हा प्रचार करतील तेव्हा समोरच्या विरोधी पक्षाचं सगळं डिपॉझिट जप्त झाल्याशिवाय राहणार नाही. आज मला खूप आनंद आहे, मला समाधान आहे की या कोकणानं, या कोकणी माणसानं बाळासाहेबांवर जीवापाड प्रेम केलं, शिवसेनेवर जीवापाड प्रेम केलं. रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्हा तर त्याच्यामध्ये सगळ्यात अग्रेसर आहे. आणि म्हणून आज आपल्याला ज्यांनी बाळासाहेबांवर शिवसेनेवर प्रेम केलं त्यांच्याशी संवाद साधण्याची संधी मला मिळाली आहे, याचं फार मोठं समाधान मला आज आहे. हे शिवसैनिक, मगाशी उदय सामंत यांनी उल्लेख केला, हिंदुत्वाच्या शत्रूंचा आणि विघ्न संतोषी मंडळींचा नायनाट केल्याशिवाय राहणार नाहीत हे मी या ठिकाणी सांगू इच्छितो. कारण हा प्रभू रामचंद्राचा धनुष्यबाण, शिवसेनेचा धनुष्यबाण, बाळासाहेबांचा धनुष्यबाण, सर्वसामान्य माणसाचा धनुष्यबाण आज आपल्याकडे आहे. मी कार्यकर्त्याचं दुःख पाहिलंय, जवळून पाहिलंय आणि म्हणून या कार्यकर्त्यांना न्याय देण्यासाठी या आयुष्यातलं प्रत्येक आयुष्यातला माझ्या क्षण, आमचे मंत्री, आमचे पदाधिकारी हे सगळे लोक आपल्याला न्याय देण्यासाठी काम करतील. आणि कोकणाचा विकास जो आहे, हा कोकणाचा विकास जो थांबलेला आहे, राहिलेला आहे, मागे पडलेला आहे, हा पुन्हा एकदा हे कोकण नंबर एक ला आणण्यासाठी आपलं सरकार पूर्ण प्रयत्न करेल ही खात्री आपल्याला देतो.